शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी तुमचा मित्र अविनाश मेमाणे, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, 2023 मध्ये फुलांचे जर बाजारभाव पाहिले तर पूर्ण बाजारभाव पडले होते आणि बरेच शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च सुद्धा निघाला नाही. मी तुमचा झेंडू असेल, शेवंती असेल, आस्टर असेल, कापरी असेल, बस सर्व जी फुलपिकं केली ती शेतकऱ्यांनी पूर्ण फुलशेती तोट्यात गेली ती. आणि बरेच शेतकरी विचारतायत की बाबा आम्हाला आता झेंडूची लागवड करायची, काही शेतकरी विचारतात आम्हाला बिजलीची लागवड करायची आहे, भविष्यामध्ये जे बाजारभाव आहेत हे बाजारभाव खरंच राहतील का, किंवा चालू मध्ये आता झेंडूला बाजारभाव चांगला आहे, तर झेंडूचे जे बाजारभाव आहेत जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये किंवा गुलाबाचे बाजारभाव हे कसे राहतील, किंवा फुलशेतीमध्ये 2024 मध्ये काय संधी आहेत, अशा असंख्य प्रश्नांचा भेद आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी जे चॅनल नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग शेतकरी मित्रांनो, तुम्ही ऑल ओव्हर जर मार्केट पाहिलं आता चालूमध्ये, तर चालूमध्ये सर्वच फुलांना बाजारभाव चांगले आहेत. आणि आपल्या शेतकऱ्यांचा, बऱ्याच शेतकऱ्यांचं असं होतं की एकदा बाजारभाव वाढले की शेतकरी ते पिकाची लागवड करत असतो. आता झेंडूचे बाजारभाव चांगले वाढलेत, मग बरेच शेतकरी आता झेंडूची लागवड करतायत. पण शेतकरी मित्रांनो, आता झेंडूची लागवड करून तो झेंडू मार्केटमध्ये यायला मार्च उजाडणार आहे, कारण थंडीमध्ये जी झेंडूची वाढ आहे, शाकीय वाढ व्यवस्थित होत नाही आणि जी व्हेजिटेटिव्ह ग्रोथ म्हणतो ही ग्रोथ सुद्धा मापात होत असते आणि मग उत्पादन आहे याचा परिणाम आपलं उत्पन्न होत असतो. शेतकरी मित्रांनो, चालू मध्ये जो ऑल ओव्हर तुम्ही मार्केटचा जर अभ्यास केला आता, तर मार्केटमध्ये शेवंतीचे बाजारभाव मधल्या 1-2 महिन्यामध्ये, म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये शेवंतीचे बाजारभाव पूर्ण कोलॅप्स झालते. त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांनी पौर्णिमा व्हाईट या शेवंतीची लागवड केली नाही. आणि आता जर पौर्णिमा व्हाईटचा चालू मधला जर तुम्ही दर पाहिला, चालू मध्ये पौर्णिमा व्हाईटला <clears throat> दर अगदी 150 रुपयापासून 200 रुपयापर्यंत आजचा दर पौर्णिमा व्हाईटचा आहे. आणि तुम्ही बाकीची फुलं पाहिली तर झेंडू सुद्धा बाजारभाव चढ आहेत. शेतकरी मित्रांनो, काय होणार की अजून एक 15 ते 20 दिवसामध्ये, जास्तीत जास्त महिन्यात पौर्णिमा व्हाईट पूर्ण मार्केटमधून हद्दपार होणार आहे. म्हणजे आता पौर्णिमा व्हाईट आता संपत आलेली आहे, मार्केटमध्ये म्हणावा असा पौर्णिमा व्हाईटचा माल येत नाही, पण तरी पण बाजारभाव पौर्णिमा व्हाईटला आता चांगले आहेत. आणि जर तुम्ही मार्केटमध्ये पाहिलं तर मार्केटमध्ये <clears throat> आता झेंडूचे बाजारभाव चांगले आहेत, कापरीचे बाजारभाव चांगले आहेत, आस्टरला मार्केट चांगले आहे आणि सगळ्या फुलपिकांना मार्केट चांगलं असल्यामुळे गुलाबगड्डीचे बाजारभाव हे मार्केटमध्ये चांगले आहेत टिकून. आता शेतकरी मित्रांनो, तुम्ही म्हणता की बाबा कशावरून जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये बाजारभाव चांगले राहतील, बऱ्याच शेतकऱ्यांनी कमेंट केलं. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगतो की जानेवारीमध्ये जे विवाह मुहूर्त आहेत आपण म्हणतो, लग्नाच्या ज्या तारखा आहेत ह्या जानेवारी महिन्यामध्ये 12 विवाह मुहूर्त आहेत, म्हणजे 12 तारखेचे विवाह मुहूर्त आहेत. आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये 13 विवाह मुहूर्त आहेत.
लग्नाच्या तिथी आपण म्हणतो त्या जानेवारीमध्ये 12 आणि फेब्रुवारीमध्ये 13 आहेत. त्यामुळे लग्न सराईमध्ये जी फुलांची मागणी चांगली राहणार आहे आणि मार्केटमध्ये पौर्णिमा व्हाईट आणि पौर्णिमा येलोचा तुटवडा जाणार आहे शेतकरी मित्रांनो. आणि एकदा एकदा शेवंतीचे बाजारभाव 100 प्लस राहिले की तुमचे शेवंतीचे बाजारभाव सुद्धा चढे राहतात. प्लस तुमचा जो गुलाब आहे, गुलाबाचे बाजारभाव, आस्टर, शेवंती, सर्व फुलांचे बाजारभाव हे बाजारभाव चांगले राहणार आहे. मार्केटमध्ये शेवंती अपुरी येणार आहे. आणि ज्या ज्या शेतकऱ्यांनी नवीन शेवंती लावलेली आता बिगर हंगामी ज्यांची लागवड चालू आहे तर ती तोडणीसाठी यायला मार्चचा पहिला आठवडा किंवा मार्च एंडिंगला त्या शेवंत्या चालू होतील. 300 दिवसाच्या पुढे त्या शेवंत्या चालू होतील. म्हणजे बरोबर 2 महिने फुलांचा तुटवडा हा मार्केटमध्ये राहणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, चालू मध्ये तुम्ही पाहिलं बिगर हंगामी शेवंती सुद्धा मार्केटमध्ये आता कमी आहे. भाग्यश्री व्हाईट जे शेवंती शेतकऱ्यांनी लावल्यात, काही शेतकऱ्यांनी ऐश्वर्या लावलेली आहे, पण ती यायला 2-2.5 महिने लागणार आहे आणि 3 महिने सुद्धा कालावधी लागणार आहे. आणि मार्केटमध्ये आता 10-15 दिवसामध्येच पौर्णिमा व्हाईटचा तुटवडा निर्माण होईल. आणि आता बिजल्या सुद्धा, बिजल्यांची लागवडी आता कमी आहेत, कारण का गेल्या वर्षी अक्षरशः बिजल्या फेकून दिल त्या. मार्गशीर्ष महिन्यामध्ये 10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये किलोने अक्षरशः बिजली फेकून दिल त्या. पौर्णिमा व्हाईटचे दर 20 रुपये, 30 रुपये मार्गशीर्ष महिन्यामध्ये राहिले होते. गुलाबगड्डीचे बाजारभाव नव्हते, त्यामुळं बऱ्याच शेतकऱ्यांनी ह्या वर्षी बिजल्याची लागवड केली नाही. काही शेतकऱ्यांनी पौर्णिमा व्हाईट सुद्धा मार्केट लावली नाही. आणि आता जो दर आहे हा दर त्यामुळेच आहे. बरेच शेतकरी म्हणतील का बाबा मार्गशीर्ष महिना संपला की दर कमी होतील का, पण शेतकरी मित्रांनो मार्गशीर्ष महिना संपला तर झेंडूचे बाजारभाव थोडेसे कमी व्हायला चालू होतील. पण शेवंतीचे दर आहेत 80-100 दरम्यान 100% शेवंतीचे जे दर आहेत दर मार्केटमध्ये चांगले राहणार आहे. आणि प्रत्येक फुलाचे कनेक्शन असतं. मी गेल्या सुद्धा सांगितलं होतं की बाबा शेवंतीचे बाजारभाव कमी झाले आपोआपच बिजलीचे बाजारभाव कमी होत आहेत. आता झेंडूचे बाजारभाव कमी झाले आपोआपच तुमचं कापरीचे बाजारभाव कमी होत आहेत, गुलाबगड्डीचे बाजारभाव कमी होणार आहेत, परत तुमचं गुलछडीचे बाजारभाव मार्केटमध्ये कमी होतात. म्हणजे आणि आता जर तुम्ही चालू मध्ये पाहिलं तर सेंट व्हाईट कुठेतरी मार्केटला येते. आता सेंट व्हाईट सुद्धा संपत आलेली आहे, 10-15 दिवस सेंट व्हाईट चालेल, सेंट व्हाईट संपन, नंतर पौर्णिमा व्हाईट संपन, आणि मग एकदा 15 ते महिन्याभरात जर एकदा शेवंती संपली, शेवंतीची आवक की मार्केटमध्ये राहिला झेंडू, गुलाब, गुलछड्या, थोडीफार कापरी आणि आस्टर, 3-4 वाण राहिले. आणि आता हिट वाढली की आपोआपच प्रोडक्शन घटायला चालू होतं. आस्टर थोडं प्रोडक्शन घटतं, गुलाबात सुद्धा थोडं प्रोडक्शन कमी कमी व्हायला चालू होतं. मग मार्केटमध्ये काय होते, तुटवडा निर्माण होणार आहे. त्यामुळं जे फुल उत्पादक शेतकरी त्यांच्यासाठी 2024 मध्ये चांगल्या संधी आहेत शेतकरी मित्रांनो. शेतकरी चांगले तुमचे पैसे होणार आहेत. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च महिन्यामध्ये लग्नाच्या तिथी कमी आहेत.
पण जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये मी मगाशी सांगितलं की जानेवारीमध्ये 12 आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये 13 लग्नाच्या तिथी, त्यामुळं जे फुल उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्यासाठी 2024 मध्ये चांगल्या संधी आहेत. शेतकरी मित्रांनो, जे प्लॉट आहेत तुमचे गुलाबाचे प्लॉट असतील, तुमचं काहींचे शेवंतीचे आहेत, काहींचे बिजलीचे आहेत, त्याचं खत व्यवस्थापन व्यवस्थित करा. सगळं मार्गदर्शन आपल्या चॅनल उपलब्ध आहे. रोगकीड व्यवस्थापन असेल किंवा खत व्यवस्थापन असेल, बेसल डोस असेल, सगळं मार्गदर्शन, पाणी व्यवस्थापन, सगळं मार्गदर्शन आपल्या मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल उपलब्ध आहे. त्या व्हिडिओ जाऊन शेतकरी मित्रांनो तुम्ही पाहू शकता चॅनलवर जाऊन. आणि पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव, 25 ते 30 प्रकारचे फुलांचे बाजारभाव शेतकरी मित्रांनो तुम्हाला घर बसल्या पाहावयास मिळत आहेत. अजूनही फुल शेतीविषयी किंवा कोणती लागवड कधी करायची, झेंडू सुद्धा मी भरपूर व्हिडिओ बनवले आहेत. कोणती व्हरायटी कधी लावायची, मार्केटमध्ये लाल व्हरायट्या कोणत्या आहेत, पिवळ्या व्हरायट्या कोणत्या मार्केटमध्ये चांगल्या आहेत, मार्केटमध्ये कोणत्या व्हरायटीला दर कसा आहे, मी भरपूर व्हिडिओ मेमाणे कृषी युट्यूब चॅनल बनवले आहेत, तुम्ही ते जाऊन पहा. आणि शेतकऱ्यांना फुलशेतीविषयी किंवा फुल लागवडीविषयी कोणत्या शेवंतीच्या कधी लागवड करायची त्या सुद्धा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर बनवलेले आहेत, त्या जाऊन पाहू शकता की लागवडीचा हंगाम असेल, फुल येण्याचा कालावधी असेल, फुलाचं सरासरी वजन असेल, मार्केट अभ्यास असेल, सगळे व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत, ते तुम्ही जाऊन पाहू शकता. आणि शेतकरी मित्रांनो, जे गुलाब उत्पादक शेतकरी त्यांच्या सुद्धा अतिशय महत्वाची माहिती किंवा खत व्यवस्थापन असेल, फवारणीचं व्यवस्थापन असेल, पाणी व्यवस्थापन, सगळे व्हिडिओ आपल्या चॅनल उपलब्ध आहेत. गुलाब उत्पादक शेतकऱ्यांसाठी सुद्धा अतिशय चांगली संधी जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये 10, मी सांगितलं तसं 10 डिसेंबर पासून मार्केट होते, मार्केट चांगलं वाढलं आणि पुढं जानेवारी फेब्रुवारीमध्ये सुद्धा गुलाबाचं मार्केट शेतकरी मित्रांनो चांगलं राहणार. त्यानुसार तुम्ही व्यवस्थित व्यवस्थापन करा. गुलाब शेतीविषयी संपूर्ण मार्गदर्शन आपल्या चॅनल उपलब्ध आहे. शेतकरी मित्रांनो, अजूनही आमच्या तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.